आता 22 जानेवारीला भगवान प्रभू रामचंद्र आणि अयोध्येमध्ये विराजमान त्या ठिकाणी होणार आहे. अक्षदारूपी निमंत्रण प्रत्येकाच्या घरी आलंय, फोटो आला, निमंत्रण त्या ठिकाणी आलं. त्या अक्षदा आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आणि ज्या दिवशी मूर्ती प्राण प्रतिष्ठा आहे ना त्या दिवशी त्या अक्षदा आपल्या घरच्या देवतेवर टाकायच्या. आपल्या जवळ जे जवळ मंदिर असेल त्या देवतेवर त्या ठिकाणी टाकायच्या. शुभ कार्याकरता आपल्या घरामध्ये भविष्यामध्ये कधी प्रतिष्ठापना करायची असेल ना त्याच्याकरता सुद्धा त्या अक्षदा आपण ठेवू शकता. नवे नवे त्या दिवशी प्रत्येकाने आणि भगव्या गुढ्या उभारायच्या. प्रत्येकानं घरी गोड जेवण करायचं, प्रत्येक गावामध्ये कीर्तन करायचं, त्याच्यामध्ये गोड जेवणाचा प्रसाद त्या ठिकाणी ठेवायचा. संध्याकाळी प्रत्येकानं कमीत कमी 5 ते 11 दिवे त्या ठिकाणी लावायचे. झाले रामराज्य का येऊन आम्हाशी, धरणी दरी पीक गाई ओळल्या म्हैशी. 5000 वर्षापूर्वी प्रतीक्षा त्या ठिकाणी होती ना, मला वाटतं ती प्रतीक्षा आता पूर्ण त्या ठिकाणी झालेली आहे. निमित्त कोणाचंही असो, परंतु आमच्या देवाचं मंदिर झालं, हा आनंद आहे ना, प्रत्येकानं त्या दिवशी व्यक्त त्या ठिकाणी करावा. कमीत कमी त्या दिवशी तरी सर्व कामधाम त्या ठिकाणी अशा प्रकारचं सोडावं आणि भगवंताचं चिंतन आहे ना त्या दिवशी करावं. 22 तारखेला आपल्या तालुक्यातून काही प्रतिनिधी मंडळी आपल्या वतीनं जाणार आहे. त्याच्यामध्ये परमादरणीय देवगडचे गुरुवर्य बाबा आहेत भास्करगिरी महाराज, उद्धवजी महाराज मंडलिक नेवाशेकर, रामगडचे आमचे परमादरणीय दिघे महाराज, ही असे ठराविक मंडळी आपल्या वतीनं जाणार आहे. प्रत्येकाला जाणं शक्य नाही, त्याच्याकरता घरी आपण तो आनंद साजरा करावा. प्रत्येक चॅनलवर ती प्रतिष्ठापना सोहळा कसा चालू आहे हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 1 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा आपण जावं आणि त्या प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यावं आणि शरोई माता नदी आहे तिचं स्नान त्या ठिकाणी करावं. जवळ नंदीग्राम आहे, असणारं भरताचं नंदीग्राम आहे, तिथं पण त्या ठिकाणी जावं, दर्शन त्या ठिकाणी करावं. पण 22 जानेवारीला प्रत्येक घरामध्ये हा सोहळा साजरा करावा.